यवतमाळ जिल्हा पोलिसांनी विशेष मोहिमेअंतर्गत मोठी कारवाई करत चौदा वेगवेगळ्या गुन्ह्यांमध्ये जप्त करण्यात आलेल्या पाचशे छत्तीस किलोग्राम गांजाचा नाश केला आहे. या कारवाईतून अंमली पदार्थाविरोधात पोलीस प्रशासनाची गंभीर व कटिबद्ध भूमिका अधोरेखित होते. अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्स महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्या सूचनेनुसार राज्यभरातील अंमली पदार्थाचे निर्दालन करण्यासाठी विशेष मोहीम हाती घेण्यात आली होती. त्या अंतर्गत यवतमाळ जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यांमार्फत जप्त केलेल्या गांजांवर कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून न्यायालयाच्या अंतिम आदेशानंतर त्याचा नाश करण्यात आला आहे. या समितीमध्ये पोलीस अधीक्षक श्री कुमार चिंतन, अपर पोलीस अधीक्षक श्री अशोक थोरात, पोलीस उपअधीक्षक सुनील हुड, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश चौरे तसेच यवतमाळचे मान्यवर व पोलीस कर्मचारी सहभागी होते. सव्वीस जून हा जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन म्हणून साजरा केला जातो. या दिवसाचे औचित्य साधून समाजात अंमली पदार्थाविषयी जागरूकता निर्माण करणे आणि युवा पिढीला या धोकादायक सवयीपासून दूर ठेवणे हा या मोहिमेचा मुख्य उद्देश होता.